नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधनसाठी खूप सुंदर असा ब्लाऊज आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि डिझाईनमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. साईज आहे 34, घडी घेतलेली आहे 11.5 इंचाची, उंची आहे या ठिकाणी 13.5 होती ते 1 इंच मिळून 14.5, 15.5 इंच. फक्त 34 साईज डोक्यात ठेवा. 11.5 इंचाची घडी घ्या, उंची 14.5, 15.5 घ्या. परफेक्ट माप आहे. आता शोल्डर घेण्यासाठी बंदवाली बाजू आपल्याकडे 2.5 5.5वर शोल्डरच्या खुणा करा. बंद बाजूकडून गळा घ्या, पुढील 7 इंचाचा चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर मोकळ्या बाजूकडून मोंडा घ्यायचा आहे, 5.5 इंचावर चौकोन करायचा आहे आणि अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊन इथे 2-2 इंचावर खुणा करून मोंड्याचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यावरती 4 इंचावर खूण करायची, एक लाईन सरळ घ्यायची, पुढे 1.5 इंच, त्याच्या पुढे 1 इंच, 1 इंचावर तिरकी लाईन, 1.5 इंचावर एक लाईन दीडची आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण प्रिन्स कटचा आकार 34 साईजचा आखून घेतला. आता कपडा पलटी केला, गळा रुंदी 2.5 इंच, मागचा गळा 10 इंच, चौकोन करायचा आहे, गळ्याचा आकार देण्यासाठी चौकोन करायचा आहे. पुन्हा 3 इंचावर इथे खूण केली आणि थोडासा मटक्या टाईप फुगीर आकार देऊन थोडा पानाचा आकार दिला. जसा गळा आहे तसा तो या ठिकाणी आता आपल्याला कट करायचा आहे. मुंड्याचा पहिला आकार कट केला, त्यानंतर इथे आपण शोल्डर कट करून घेतलं मधोमध, त्यानंतर गळा, प्रत्येक पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी कट करायचे आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. आता सणवार आलेले आहे आणि छान छान हे आपले हे ब्लाऊजचे डिझाईन पूर्ण व्हिडिओचे खास तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. मागचा भाग या ठिकाणी कट केला आहे. आता फिटिंग बघायची तर 14 कमर म्हणजे 28 कमर आहेत, 7.5वर घेतले टक्स पकडून, त्याच्या पुढे 2 इंच आणि तिरकी लाईन देऊन बाकीचा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने गळा दिसेल. आता इथे कपड्यावरती कटिंग करूया. म्हणजे काय होतं, कधी कधी आपल्याला बाही कशी घ्यायची आणि किती घ्यायची हे जसं आपल्याला कधी कधी ॲडजस्ट होत नाही, कपडा कमी पडून जातो. त्यामुळे काय करा, जेव्हा तुम्हाला लक्षात येईल ना कपडा कमी आहे तेव्हा तुम्ही काय करत चला की आधी मागचा भाग पुढचा भाग ॲडजस्ट करा किंवा ठेवून बघा, कट नाही केलं तरी चालेल आणि मग बाही कटिंग करा. आता इथे मी काय करत आहे, मागचा भाग पुढील भाग हा कट करून मग बाही कट करणार आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल बाही तुम्हाला कमी घ्यायची आहे की जास्त घ्यायची आहे. कधी कधी आपण लांब बाही कट करून घेतो आणि कपडा आपल्याला कमी पडून जातो, नंतर मग खूप प्रॉब्लेम येतो ॲडजस्ट करायला पण. तर मग अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. सिल्क कपडा असू द्या किंवा कोणताही कपडा सुळसुळीत असू द्या, वापरा ही पद्धत आणि शिवा असा झटपट ब्लाऊज अस्तरचा, कुठेही तुम्हाला दिसणार नाही टाचन पिनचा वापर केलेला.
फक्त हाताचा जो दाब आहे तो त्या कपड्यावरती दिल्यानंतर अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमची ही कटिंग होते. बघा आता चेक करूया, बाही इथे आपली नाही ॲडजस्ट झाली, इथं आपण कमीच बाही घेणार आहोत. मग बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला कपडा घ्यायचा आहे 8.5 इंचाची 4 पदरी घडी. 8.5 इंचासाठी सॉरी 8.5 इंचाची घडी आपल्याला 34 साईजसाठी घ्यायची आहे आणि बाही 5 इंचाची घेतली, त्यातून 3 इंच वजा करून 2 इंचावर खून केली, एक तिरकी लाईन दिली, त्यानंतर इथे 2 मध्यावरती पाऊण आणि बाहीचा आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने या ठिकाणी बाही आपण कटिंग केलेली आहे. इथे थोडासा तिरका भाग होता तोही कट केला. आता जोड आपल्याला द्यायचा आहे कारण कपडा आपला या ठिकाणी थोडासा कमी पडला, मग जोडही लगेच जागेवर देऊन घ्यायचा म्हणजे नंतर आपल्याला अडचण येत नाही. तर अशा पद्धतीने आता बघा इथे आपण बाही ठेवणार आहोत आणि कट करणार आहोत. आपली बाही साधारणतः लांब बाही म्हटलं की 10 साडेदहाची असते आणि इथेही फक्त 6 ते 7 इंचाची बसत होती, त्यामुळे आपण कमी बाही घेतलेली आहे. असंही तुम्ही करू शकता. आणि ज्यांना कोणाला लांब बाही हवीच आहे तर मग त्यांनी पुढच्या पार्टला जोड द्यायची आहे, तोही एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. म्हणजे कमी कपड्यामध्ये तुम्हाला लांब बाही पण कशी ॲडजस्ट करायची तेही मी तुम्हाला सांगेल. तर अशा पद्धतीने इथे कमी बाही आपण घेतली आणि कट करून घेतली. तर बघू शकता कटिंग आपली झालेली आहे. आता आपल्याला पुढील पार्ट या ठिकाणी कट करायचा आहे. पुढील पार्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हा या ठिकाणी कट करायचा आहे. कमी वेळेत अस्तरचा अगदी सुळसुळीत कपडा असू द्या, सिल्क कपडा असू द्या, कमी वेळेमध्ये ही कटिंग होते आणि फिनिशिंग एक नंबर या ठिकाणी तयार होते. फक्त कटिंग करण्याच्या वेळेस ही पद्धत वापरा आणि शिलाईच्या वेळेस पण बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे ना त्या लक्षात येतील. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ घेऊन आलेले आहे, कारण साईज छोटी असू द्या मोठी असू द्या काही अडचण येत नाही. फक्त तुम्हाला हेच माप वापरायचे आहे आणि अशीच पद्धत तुम्हाला शिवण्यासाठी वापरायची आहे, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजमध्ये कुठेच अडचण येणार नाही. समोर पार्ट ठेवले आणि त्यांना आपल्याला शिलाई करून घेतली. त्यांना शिलाई झाल्यानंतर दुसरा भाग पण आपण त्याच पद्धतीने अस्तर कपडा जोडून घेतला. आता शिलाई करताना उजवी बाजू वरची बाजू पकडायची, हे पण खूप महत्त्वाचं आहे. कुठूनही सुरुवात नाही करायची, नंतर मग काय होतं प्रॉब्लेम येतो आणि कपडा कमी जास्त होऊन जातो. तर राऊंडमध्ये शिलाई आणि थोडीशी खाली जास्त शिलाई, डबल शिलाई घेऊन त्यावरती दाबटीप. इथे बघ कफसारखा कसा आकार फुगवायचा अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे कप्स लावायची पण गरज नाही, घातल्यावर खूप छान अशी फिनिशिंग या ठिकाणी या ब्लाऊजची तयार होते. दाबटीप देत असताना जिकडं आपण दाबटीप देतो ना कपडा एकाच बाजूला असू द्या, शक्यतो मोंड्याच्या बाजूला असू द्या.
इथे थोडासा खोल आकार करून घेतला आणि इथे थोडासा सरळ आकार करून घेतला, म्हणजे काय मोंढा आपला व्यवस्थित येईल आणि शोल्डर उतरणार नाही. तर दोन्ही पार्ट आपले झालेले आहे. आता इथे बघा डबलची पट्टी मी घेतलेली आहे साधारणतः 4 इंचाची, म्हणजे डबल 2ची झाली. आणि जोडताना ती अशी जोडायची कमरपट्टीसारखी, फक्त चून कुठे घ्यायची आहे, जिथे प्रिन्स कटचा आकार आहे ना तिथे अशी चून घ्यायची, तिरकी कातर द्यायची, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप या ठिकाणी आपण देणार आहोत. त्यानंतर आतल्या बाजूला ही शिलाई आपण क्रॉसमध्ये घ्यायची गळ्याच्या बाजूकडे. अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या आपल्याला जोडायच्या आहे. बघा एकदम मस्त कप्स लावल्यासारखा हा आकार जो आहे तो फुगलेला आहे. कुठेही आपला गोळा झाला नाही किंवा कुठेही आपला व्यवस्थित म्हणजे कुठेही चुकलेलं नाही, एकदम छान असा हा आकार बसलाय. दोन्ही बाजूला आपण अशाच पद्धतीने ही पट्टी जी आहे क्रॉस ती लावून घेतली. आता व्हीची पट्टी आणि काच पट्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर इथे आपला जो गळ्याच्या भागाचा कपडा होता तोच मी साधारणतः 2 ते 2.5 इंचाचा घ्यायचा आहे, खाली दुमडायचा आहे, आतल्या बाजूने शिलाई करायची उजव्या बाजूला आणि तीच पट्टी आपण शिलाईच्या थोडंसं नॉर्मल पुढे ठेवत व्हीचे आकार या ठिकाणी द्यायचे आहे. तर व्हीचे आकार आपण इथं साधारणतः तुम्ही 6 देऊ शकता, छोटे छोटे अंतरावर 7 पण देऊ शकता. म्हणजे जी पट्टी आपण लावतो ना हुकची काचची ती मग बाजूला होत नाही आणि व्यवस्थित दिसते. आता इथं आपण काचपट्टी लावली, डावी बाजूची सुईच्या बाजूने घेऊन शिलाई करून आतल्या बाजूला आपण ती शिलाई करून घेतली. म्हणजे सुईच्या बाजूला काय करायचंय, खालच्या बाजूला दुमडायचं, शिलाई करायची, दाबटीप द्यायची, तिरकी कातर द्यायची, थोडंसं दुमडायचं आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई अशा पद्धतीने देऊन घ्यायची. दोन्ही पट्ट्या झाल्या. आता आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी लागणार आहे गळ्यासाठी. तर अस्तरच्याच कपड्याची आपण या ठिकाणी क्रॉसमध्ये जी पट्टी आहे ना पायपिंगवाली गोटवाली ती कट करायची असते. कधीच असं नाही करायचं की सरळमध्ये पट्टी घ्यायची, मग त्याने काय होतं गळ्याचा आकार बिघडला जातो. जर अशा पद्धतीने तुम्ही तिरकी पट्टी काढली तर तुमची पायपिंग खूप सुंदर येते किंवा तुमचा गोट खूप छान येतो. तर डबलची केली, शिलाई करून घेतली आणि जोडताना कशी जोडायची बघा, गळ्याच्या बाजूने घ्यायची आणि राऊंडमध्ये या ठिकाणी आपण शिलाई करायची आहे. थोडंसं कट करून दुमडायचं आहे. तर पट्टी लावल्यानंतर थोडीशी तिरकी कातर या ठिकाणी द्यायची आणि पुन्हा थोडासा कपडा कट करायचा आहे. त्यानंतर थोडासा पायपिंग दिसेल असा कपडा या ठिकाणी घ्यायचा आहे आणि राऊंडमध्ये शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला पुढील गळा झाला. दुसरी बाजू पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला पायपिंगची तयार करायची आहे. तर दोन्ही बाजू आपल्या अशाच आपण बनवलेल्या आहे. इकडनं आपण इथे दुमडणार आहोत. लावताना बघा कसं सैलमध्ये लावली, म्हणजे जेणेकरून जो गळा आहे तो गोलमध्ये येईल, कुठेही गळा आपला फाकला जाणार नाही किंवा आपला आकार चुकणार नाही. अशा पद्धतीने गळा हा तयार करायचा आहे, बघू शकता.
एकदम मस्त असा हा जो गोल गळा आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला बाही बघायची आहे, तर बाहीचे जे जोड होते ते देऊन घेऊया अगोदर. तर इथे काय केलंय आपण बघा, इथे काय करायचंय, दोन्ही जोड एक येऊ नये म्हणून एकावर एक ठेवायचे मग जोडायचे, म्हणजे दोन्ही जोड एक येत नाही. बघा आता असं ठेवलंय, पुन्हा त्याच्यावर तसाच अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि बरोबर ती पट्टी आतल्या बाजूने आपण या ठिकाणी लावून घ्यायची, म्हणजे दोन्ही जोड एकसारखे येत नाही. खाली बाही घ्यायची, सुईचा कपडा ठेवायचा आहे, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि शिलाई करायची आहे. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती ही शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. तिरकी कातर समोर अस्तर घेऊन दाबटीप देत चला, म्हणजे बाहीचा जो अस्तरचा भाग तो बाहेर दिसत नाही, फिनिशिंग छान येते. तिरकी कातर दिल्यानंतर थोडासा कपडा कट करून अस्तरच्या सोबत हा कपडा आपल्याला पकडायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. प्लेन करा, त्यानंतर त्यावरती शिलाई, वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने बघा या ठिकाणी बाही आपली तयार झाली. दुसरी बाही पण आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही बाही तयार होते. तर या ठिकाणी आपल्याला बाही जेव्हा जोडत असाल तेव्हा खालचा वरचा कपडा सोबत पकडा, नाहीतर कधी कधी कमी जास्त होऊन जातो आणि मग तिरकी बाहीचा जो आकार आहे तो बसला जातो. त्यामुळे सरळ एकसारखाच कपडा आणि शिलाई करायची. त्यानंतर पुन्हा समोर अस्तर घेऊन दाबटीप दिलेली आहे आणि आतमध्ये अस्तर घेऊन त्यावरती एक शिलाई पुन्हा देऊन घ्यायची आहे प्लेन करून. त्यानंतर वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. उरलेला जो कपडा आहे तो या ठिकाणी आपण कट करणार आहोत. दोन्ही पण बाह्या अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपण बघणार आहोत या ठिकाणी मागील भाग. सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला गळ्यानुसार शिलाई घ्यायची आहे. तर बघा शिलाई घेत असताना जिथे कोना आहे ना तिथे सुईचं टोक खाली ठेवा, वरती दाब उचला आणि कपडा फिरवा, म्हणजे काय होतं, जो आकार आहे गळ्याचा तो छान या ठिकाणी आपला तयार होतो. बघा मस्तच असा. जर तुम्हाला वाटलं कुठे चुकला तर पुन्हा तुम्ही शिलाई घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप.
दाबटीप दिल्यामुळे काय होतं, पायपिंग गोट आणि कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये गळा तयार होतो. बघू शकता मस्त असा हा गळा तयार झाला आहे. त्यावरती आपण एक शिलाई देणार आहोत, म्हणजे दाबटीप जशी देतो ना तशी शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. मस्तच असा हा जो मागचा गळा आहे तो तयार झालेला आहे. प्लेन करायचा आहे कपडा मस्त आणि त्याच्यावरती शिलाई करायची. खाली डायमंड आहे तर डायमंड जर तुमचे धाग्याच्या सुईच्या खाली येत असेल तर काढा, कारण सुई तुटण्याची भीती असते. जर साईडनी शिलाई जात असेल तर काय हरकत नाही. आता इथे कपडा दिसतोय तर आपण अशा पद्धतीने जी आहे ती शिलाई करणार आहोत आणि थोडासा कपडा ठेवला आहे मी, त्यालाच थोडंसं दुमडून कमरपट्टीसाठी वरती घेणार आहे. उरलेला कपडा या ठिकाणी कट केला. इथे पण एकसारखा दुमडून कपडा ठेवून तो कट करून घ्यायचा, म्हणजे मागची बाजू एकसारखीच येईल. इथे जे डायमंड आहे ते काढून घ्यायचे. लगेच कमरेचे टक्स आपण या ठिकाणी देणार आहोत. साधारणतः 3-3 इंचाचे कमरेचे टक्स आपण या ठिकाणी द्यायचे आहे. दोन्ही बाजूला टक्स मारून झाल्यानंतर इथे आपण थोडंसं दुमडून परत वरती शिलाई करणार आहोत. म्हणजे काय होतं, कमरपट्टी एक्स्ट्रा लावायची गरज नाही, यालाच दुमडून वरती घेतलं तरी चालतं. तर बघू शकता दुमडलेलं आहे. आता आतमध्ये ही पट्टी घेऊन आपल्याला त्यावरती शिलाई द्यायची, म्हणजे हात शिलाई करून टाकायची, म्हणजे आपल्याला नंतर अडचण येत नाही. अशा पद्धतीने मागचा भाग आपल्याला तयार करायचा आहे. वर्क जेव्हा असेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. तर बघू शकता एकदम हळूवार ही शिलाई आपल्याला इथे करायची आहे. डायमंड पण काढून घ्यायचे. शिलाई झाली. आता आपल्याला इथे एक पट्टी सरळ तयार करायची आहे. तर मग कपडा एवढा नाही तर आपण एकावर एक ठेवूया आणि मग शिलाई करूया. साधारणतः 3.5 ते 4 इंचाचा कपडा तुमच्याकडे असेल असा सरळमध्ये घ्या. त्यानंतर शिलाई दोन्ही बाजूला शिलाई केल्यानंतर कपडा सुईच्या बाजूला काढून घ्यायचा आहे. सुईच्या बाजूने काढून घेतल्यानंतर सरळ पट्टीवर आपण शिलाई या ठिकाणी करायची आहे.
त्यानंतर मधोमध इथे आपल्याला चून घ्यायच्या आहे, अशा 3 ते 4 चून घ्यायच्या, म्हणजे छान असं ही जी डिझाईन आहे बटरफ्लायची तयार होते. डिझाईन तयार झाली. आता वरच्या बाजूला आपल्याला 3-3 इंचाच्या अंतरावरती मोजायचं आहे दोन्ही बाजूला आणि लावताना बघा मध्ये सेंटर घ्यायचं आहे बरोबर. तरी मोजूया किती आहे, 3.25 3.25 इंच दोन्ही बाजूला आपण ठेवले आणि या ठिकाणी पॅकमध्ये शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजूला शिलाई झालेली आहे. बघू शकता गळाही किती सुंदर या ठिकाणी तयार झाला. आता शोल्डर आपण लगेच जोडून घेणार आहोत. खालचा भाग सुईचा, त्यावरती पुढील भाग उलट्या बाजूने ठेवलाय. साधारणतः अर्धा अर्धा इंचाची शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. मोंड्याचा भाग पण एकसारखा करून घ्यायचा आहे. जिकडनं तुमचा आकार कमी असेल ना तिकडनं तुम्ही खडूनी खून करायची आणि मग कट करायचा, त्यावरती पुन्हा शिलाई द्यायची. दोन्ही बाजूचे शोल्डर व्यवस्थित या ठिकाणी जोडायचे आहे. त्यानंतर लगेच मोंडा चेक करायचा. कधी कधी मागचा भाग होतो, कधी पुढचा भाग होतो, असंही होऊ शकतं. तर मग अशा पद्धतीने तुम्ही तो कट करायचा आहे. आता बाही जोडूया. बाही जोडताना फुगीर बाजू मागील आहे आणि जी खोल बाजू आहे ती पुढील आहे. चेक करून आणि मग जोडत चला, म्हणजे अडचण येत नाही. जोडताना बघा पुन्हा चेक करायचे. जर तुम्हाला वाटलं कमी जास्तपणा आहे तर तो एकसारखा करायचा दोन्ही बाजूचा 2-2 इंचाच्या अंतरावरती. तर इथे मागील भाग आहे फुगीर, पुढील भाग आहे खोल. जोडताना आता खाली कपडा सुईचा, त्यावरती बाहीचा उलटा कपडा ठेवायचा आहे. आधी चेक करूया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. जोडताना कमीत कमी 2-2 इंचाचं अंतरच आलं पाहिजे, खूप जास्त पण नाही आलं पाहिजे आणि कपडा पण तुमचा सोबत चालला पाहिजे, मागे पुढे नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने बाही या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायची आहे. दोन्ही पण बाह्या अशाच पद्धतीने आपण जोडलेल्या आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने जोडून घेतली. आता फिटिंग बघूया. 28 कमर आहे तर 14 इंच इथे घ्यायचं, थोडंसं एक लाईन मारून कट करायचे, कारण खूप जास्त नाही घ्यायचं मार्जिन, इथं आतला भाग गोळा होतो. आता पुढे 7 इंच आणि वरती 8.5 इंच, 7 8.5, 7 आणि 7 14, पाठीमागे 14, 14 आणि 14 28 कमर, 34 छाती म्हणजे 8.5 मोंड्यापाशी आणि खाली 7 इंच.
सुईच्या बाजूने आपण काय करणार आहोत, शिलाई करायची सुईच्या बाजूने आणि उरलेला कपडा पुन्हा कट करायचा. त्यापूर्वी जे मणी आहे, डायमंड आहे, कुंदन आहे ते जर सुईच्या खाली असेल तर ते काढून टाकायचे, मग त्यानंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. नेमकी मध्येच दोरा संपला, पण काही हरकत नाही. आता बघा या ठिकाणी काय केलंय, आता सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर उरलेला कपडा कट करून आता आतली बाजू आपण फिटिंगसाठी या ठिकाणी घेतलेली आहे. मग फिटिंगची जी बाहीची खूण आहे ती आहे 6 इंचावरती. मग 6 इंचावरती आपण फिटिंग केली आणि जिकडनं आपण खूण केली होती किती 8.5 वरती, ही पण बरोबर आहे. मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. दोन्ही बाजूची अशाच पद्धतीने फिटिंग करायची आहे. बघू शकता अगदी मस्त आणि छान असा हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. खास रक्षाबंधनसाठी आपण हा ब्लाऊज ट्राय केलेला आहे, नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. मण्यांची लेस बाहीला लावली म्हणजे फिनिशिंग छान येते आणि दिसायलाही छान दिसते. आणि इथे पण आपण गळ्याच्या तिथे मागच्या सेंटरला मणी लावलेले आहे. बघू शकता मस्त असा हा रक्षाबंधनचा ब्लाऊज तयार आहे. तर नक्की ट्राय करा. Thank you so much.